जालना महापालिकेनं अपलोड केल्या प्रारूप मतदार याद्या तब्बल नऊ हजार चारशे तेरा बोगस नावे आढळून शहरात खळबळ. जालन्यातील पहिल्याच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धक्कादायक विसंगती समोर आली आहे. महापालिकेनं विधानसभा मतदार याद्यांच्या आधारे सोळा प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या ऑनलाईन अपलोड केल्या. मात्र या याद्यांची तपासणी केली असता तब्बल नऊ हजार चारशे तेरा बोगस मतदारांची नावं असल्याचा मोठा घोटाळा उघड झालाय. विशेष म्हणजे या व्यक्तीचे इपिक क्रमांक वेगवेगळे असून तीच नावे तरीही विविध प्रभागात नोंदवली गेल्याचं स्पष्ट झालं आहे. ही विसंगती समोर आल्यानंतर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. आगामी महापालिका निवडणूक पारदर्शक आणि निष्पक्ष पद्धतीनं पार पाडण्यासाठी मतदार याद्यांमधील बोगस अशा नोंदी तातडीनं तपासून दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. अनेकांनी स्वतःच्या परिसरातील मतदार याद्या तपासून प्रशासनाकडे तक्रारी नोंदवण्यास सुरुवातही केली आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून तक्रारी व हरकती नोंदवण्यासाठी तीन डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. आतापर्यंत महापालिकेकडे एकूण दोनशे सेहेचाळीस लेखी आक्षेप दाखल झालेत. प्रभागनिहाय या आक्षेपांची महापालिका तपासणी करणार असून लवकरच त्यावर निर्णय घेण्यात येणार आहे. एकाच व्यक्तीचं नाव वेगवेगळ्या प्रभागात नोंदवणे, इपिक क्रमांक बदलून अनेक ठिकाणी नावांची पुनरावृत्ती करणे या गंभीर बाबींमुळे शहरातील निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. हा प्रकार निवडणुकीवर थेट परिणाम करू शकेल असा दावा नागरिक आणि सामाजिक संघटनांनी केला आहे. अनेकांनी निवडणूक निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता अपेक्षित असल्यानं संबंधित अधिकाऱ्यांनी बोगस नावं तात्काळ हटवून दुरुस्त यादी जाहीर करावी अशी मागणी केली आहे. मतदार यादीतील गोंधळ व विसंगती दूर न झाल्यास महापालिकेच्या पहिल्याच निवडणुकीची विश्वासार्हता धोक्यात येईल अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत.
अं, सर, नऊ हजार चारशे तेरा नाव यादीत बोगस आले असल्याची माहिती मिळत आहे. काय?
नाही नाही बोगस नाव नाहीत ते, अ, दुबार नाव आहेत. आपल्या जालना शहरातले जे भागयाद्या आहेत दोनशे चोवीस विधानसभेच्या, त्या एक अ, जुलै दोन हजार पंचवीसच्या आपण वापरलेल्या आहेत आणि त्या याद्यामध्ये ते दुबार नाव आहेत. तर आपल्या प्रभागाची दहा तारखेला, दहा डिसेंबरला अंतिम यादी होणार आहे. अंतिम यादी झाल्यानंतर ज्या प्रभागात दुबार वोटर आहेत त्या प्रत्येकाच्या घरी आपण आपले कर्मचारी पाठवून त्या माणसाकडून, त्या मतदाराकडून आपण फॉर्म भरून घेणार आहेत की आपण कोण्या प्रभागात मतदान करणार आहे आणि त्याच प्रभागात ते ठेवून दुसऱ्या प्रभागात आपण त्याच्यावर दुबारचा शिक्का मारणार आहेत. आणि जे नागरिक आपल्याला भेटणार नाहीत तर त्याच्या दोन्ही नावासमोर दुबारचा शिक्का मारला जाईल आणि जो जो त्यावेळेस मतदान केंद्रावर मतदानाला जाईल त्यावेळेस त्याला शपथपत्र भरून द्यावं लागेल की मी एकच मतदान करत आहे आणि ह्या प्रभागात करत आहे. अशी आपण सर्व प्रक्रिया राबवणार आहोत.
ॲक्च्युली किती नाव आहे असे?
अ, नऊ हजार समथिंग नाव आहेत अशी.
आपल्या नागरिकांना काय आव्हान राहणार?
हो, नागरिकांना आणि सर्वच राजकीय राजकीय पक्षांच्या लोकांना माझं आव्हान असेल की आपण अ, ते बो- बोगस म्हणून आपला मतप्रवाह वेगळा करू नये. ते दुबार नाव आहेत आणि दुबार नागरिकांना मी विनंती करेल की आपलं नाव डबल असेल, आपण स्वतःहून तसा अर्ज भरून द्यावा, आपण कुठं मतदान करणार आहोत आणि एकाच ठिकाणी आपण मतदान करावं.
काय नाव आपलं?
Keshav Kanpude, Assistant Commissioner, Corporation, Municipal Corporation, Jalna.